मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेत आता खूपच मजा येणार. ही दिवाळी सगळ्या सगळ्यांसाठी खूपच बहारदार असणार. म्हणजे होतं काय बघा मित्रांनो, आपण आत्तापर्यंत बघितलं आहे की अर्जुन प्रियाच्या आईवडिलांकडेच ते साडीपासून ड्रेस शिवायला गेला आहे. तिथे त्याला दिसतो फॅमिली फोटो. तो विचारतो, हा फोटो कोणाचा, ही मुलगी कोण आहे? मग प्रियाची आई सांगते, ही आमची मुलगी वीस ते बावीस वर्षापूर्वी हरवली होती, आता कुठे हे कधी सापडणार काहीच कळत नाही आहे. मग अर्जुन म्हणतो, सापडणार, चला माझ्यासोबत, असं म्हणून तो त्या दोघांना घेऊन निघतो. त्या दोघांना त्या तिघांना बाहेर पडताना मात्र महिपत नागराज बघतात आणि एकमेकांना टाळा देत म्हणतात, आता प्रियाची लागणार वाट. आणि इकडे सायली मात्र अर्जुनची वाट पाहत असते की अजून कसे नाही आले हे. मग तेवढ्यात अर्जुन येतो, म्हणतो, सायली तुझी प्रतीक्षा संपली आहे, आणि त्या दोघांना समोर आणतो. मग सायली विचारते, हे दोघं कोण आहेत? अर्जुन म्हणतो, हे तुझे खरे आईवडील. लगेच सायलीच्या हातात ताट खाली पडतं, त्यातले फुलं त्यांच्या वंजळीत म्हणजे पायापाशी जाऊन पडतात. आणि प्रिया म्हणतात, माझे आईवडील घरी आले, आता माझं हे खरं नाही. म्हणजे मित्रांनो, खूपच मजा येईल मालिका बघायला. चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन जरूर प्रेस करून ठेवा, कारण की प्रत्येक भागन भाग मी तुमच्याकडे एक्सप्लेन करणार आहे. भेटूया पुढच्या भागात.